दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
रुकेंगे ना झुकेंगे, मंदिर वही बनाएंगे, मंदिर तोड़ा है हौसला नहीं, डर के नहीं डट के खड़े हैं, अशा घोषणा देत सकल जैन बांधवांनी गुरुवारी सकाळी 8:30 वाजता गांधीनाथा जैन बोर्डिंग येथून मोर्चा काढला. पांढऱ्या पोशाखामध्ये दंडाला काळ्या फिती लावून 2 तासामध्ये 3 किलोमीटर चालून सर्व सोलापूरकरांचं लक्ष त्यांनी वेधलं. विलेपार्ले येथील जैन मंदिर पाडल्याच्या निषेधार्थ गुरुवारी 24 एप्रिल रोजी सकाळी 8:30 वाजता बाळीवेस येथून आक्रोश मोर्चा निघाला. छत्रपती शिवाजी महाराज चौक, भागवत थिएटर, प्रभात टॉकीज, सरस्वती चौक येथून चार हुतात्मा चौकामध्ये पुतळ्यांना अभिवादन करून मोर्चा मार्गस्थ झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सिद्धेश्वर मंदिर मार्गे सकाळी 9:15 वाजता मोर्चा पूनम गेटवर आला. यावेळी आदिनाथ महाराज दिगंबर जैन मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष सुनील गांधी, स्थानकवासी जैन मंदिरचे अध्यक्ष पद्मराखा, तेरापंथी जैन समाजाचे अध्यक्ष कैलास कोठारी, डॉक्टर सुजाता मेहता यांनी सभेला संबोधित केलं. या जैन समाजाच्या मोर्चामध्ये उद्धव सेनेतर्फे प्राध्यापक अजय दासरी यांनी पाठिंब्याचं पत्र दिलं. त्यानंतर शिष्टमंडळानं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना निवेदन दिलं. या मोर्चामध्ये उद्योजक केतन शहा, श्याम पाटील, अनिल जमगे, सुहास शहा, सूर्यकांत शहा, ईशान गांधी, नितीन गांधी, पराग गांधी, कल्पेश मालू, राहुल शहा, प्रवीण भंडारी, पल्लवी मेहता, सोनाली पालिया, निशा गांधी, संतोषी बंब, संजीव पाटील, सुधीर पंडित, कैलास कोठारी आदी सहभागी झाले होते. यावेळी पहलगाम येथील अतिरेकी हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या भारतीय नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.